कुठेही प्रवासाला जाताना किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सकाळच्या नाश्त्यासाठी आपण नेहमीच मेथीचे थेपले बनवतो. पण हे मेथीचे थेपले मी आज जरा सुद्धा गव्हाचं पीठ, मैदा, दही कसलाही वापर केला नाहीये, तरी सुद्धा 2 ते 3 दिवस टिकणारे मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाशिवाय इतके छान हे मेथीचे थेपले कसे बरं तयार करायचे? यामध्ये आपण अजिबात गहू पीठ किंवा बेसन पीठ, दही वापरलं नाहीये, मैदा वापरला नाहीये, असे हे ग्लुटन फ्री 2 ते 3 दिवस टिकणारे हे मऊ लुसलुशीत मेथीचे थेपले अगदी मार्केटमध्ये जसे मिळतात ना तसेच अगदी पातळ असे बनवून तयार झाले आहेत. आपण याला कितीही पातळ लाटलं तरी सुद्धा ते अजिबात चिवट किंवा वातट होत नाहीत, तर अगदी छान असे 2-3 दिवस मऊ लुसलुशीत राहतात. याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक कढई ठेवायची आणि त्यामध्ये एखाद्या वाटीने किंवा कप मेजरमेंट प्रमाणे बरोबर 1.5 वाटी इतकं पाणी ठेवायचं. त्यामध्ये आता मी साधारण 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याची भरड काढून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. थोडंसं तिखटासाठी किंवा रंगासाठी अर्धा चमचा लाल तिखट घातलं. 1 चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा हिंग घालायचं, 1 टेबलस्पून इतकं पांढरे तीळ घालायचे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चवीला टेस्ट बॅलन्स होण्यासाठी साखर. 1 चमचा म्हणजे 1 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी मोजलं त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं आपल्याला ही बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. मी मेथी स्वच्छ धुतली आणि त्यानंतर मग ही अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे चांगलं एकदा मिसळून घेतलं. पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत वाट पाहिली. पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये ज्या वाटीने आपण सुरुवातीला मेथी आणि पाणी मोजलं त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. हे असं गॅस मी आता अगदी बारीक केलेली आहे आणि लहान आचेवरच आपल्याला हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित भराभर या उकळत्या पाण्यामध्ये मस्त असं मिसळून घ्यायचं आहे. गॅस अजूनही चालूच आहे आणि लहान आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि लहान आचेवर फक्त मिनिटभराची वाफ घ्यायची. मिनिटभरानंतर गॅस बंद करायचा आणि 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. आता हे 10 मिनिटानंतर बघा, फक्त मिनिटभराचीच वाफ घेतली, त्यानंतर 10 मिनिटं पीठ झाकून ठेवलं. आता ते थोडंसं कोमट झालेलं आहे आणि मी हे परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता अगदी गरज वाटलं तर पाण्याचा हात घ्यायचा, पण पाण्याचा हात लावण्याची काहीही गरज लागत नाही. आपण उकड व्यवस्थित घेतलेली आहे, त्यामुळे अगदी आपलं चपातीचं जसं पीठ असतं ना तसं छान मौसूत आपला हा गोळा मळून तयार झालेला आहे. फार सैल नाही किंवा फार घट्ट असं मळायचं नाही. आता पुन्हा एखाद चमचा तेल घालायचं आणि याला पुन्हा मिनिटभर चांगलं मळून घ्यायचं. जितकं आपण चांगलं मळतो की नाही तितके आपल्याला मेथीचे थेपले ना व्यवस्थित लाटता येतात. नाहीतर मग काय होतं, आपण हे ज्वारीचं पीठ वापरले ना त्यामुळे मग लाटताना थोड्याशा कडांना चिरा जाण्याची शक्यता असते. आता या पद्धतीने असे ना छोटे छोटे गोळे करायचे. आपण अगदी लहान लहान आणि पातळ असे फुलक्यासारखे तयार करणार आहोत, त्यामुळे मी अगदी लहान लहान सगळे गोळे तयार केले आणि ना झाकून ठेवलेले आहेत, म्हणजे ते कोरडे होणार नाहीत. आता इथे मी ज्वारीचंच हे पीठ घेतलंय आणि अगदी कमीत कमी पीठ लावायचं आणि आपल्याला छान असे लाटून घ्यायचे आहेत. फार पीठ लावायचं नाही, गरज वाटेल तितकंच आपल्याला पीठ लावायचं आहे आणि हे असे उलट पालट करून चांगले असे लाटून घ्यायचे आहेत. बघा अगदी पातळ लाटता येतात आणि आपण जशी चपाती लाटतो की नाही अगदी तसेच हे मी पातळ असे लाटून घेतलेले आहेत. बघा किती पातळ अगदी आरपार दिसतंय ना, इतकं पातळ हे आपल्याला आरामात लाटता येतं, कारण आपण आपली उकड छान झाली आहे. आता हे एका ताटामध्ये असे काढून ठेवायचे आणि बाकीचे सुद्धा सगळे थेपले ना एकाच वेळी बनवून घ्यायचे. हे आपण अतिशय पातळ केलेत ना त्यामुळे शेकण्यासाठी फार वेळ लागत नाही. आणि जर तुम्हाला ज्वारीचं पिठाऐवजी तांदळाचं पीठ लावायचं असेल ना तरीही चालेल, म्हणजे बराबर पुढे सरकले जातात. आता मार्केटसारखे जर तुम्हाला असे गोल गरगरीत थेपले आवडत असतील तर असं एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्याच्याने गोल असा थेपला तयार करून घ्यायचा. सगळेच थेपले बघा मी या पद्धतीने असे तयार करून घेतले आणि एकामेकावर ठेवले तरी ते चिकटत नाहीत. आता आपण हे शेकवून घेणार आहोत. तवा मध्यम आचेवर गरम केला आणि त्यावर आपल्याला हा थेपला शेकवून घ्यायचा आहे. पहिला थेपला शेकण्या अगोदर तव्याला ना थोडंसं तेल लावायचं, म्हणजे थेपला तव्याला चिकटत नाही. आणि भरपूर असं साजूक तूप किंवा तेल जे काही आवडेल ते, आणि हे असं भरपूर दोन्ही बाजूने तुपाचा वापर किंवा तेलाचा वापर करून छान असे हलकेसे डाग येईपर्यंत थेपला मस्त मोठ्या आचेवर शेकून घ्यायचा आणि एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. मोठ्या आचेवर शेकवले ना म्हणजे छान मऊ लुसलुशीत राहतात. आधीच हे पीठ आपण शिजवून घेतले त्यामुळे फार असं शेकवण्याची गरज नाही. असे दोन्ही बाजूने मस्त असे हे थेपले आपण शेकवून घेतलेले आहेत. एकदम ना प्रवासासाठी छान असे मऊ लुसलुशीत आपले हे थेपले तयार होतात. आणि ज्यांना गव्हाचं पीठ खायचं नाहीये किंवा ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी तर हे ज्वारीचे थेपले ना नाश्त्यासाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. बघा काय मस्त असे मऊ लुसलुशीत झाले आहेत आणि आपण उकड घेऊन हे पीठ तयार केलं असल्यामुळे 3 ते 4 दिवस सुद्धा व्यवस्थित हे मऊ लुसलुशीत राहतात. मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे, जे फक्त ज्वारीचीच भाकरी खातात त्यांच्यासाठी सुद्धा हे मेथीचे थेपले ना खूप उपयुक्त आहेत. जर तुम्ही हे असे तयार करून ठेवले आणि प्रवासासाठी नेले ना तरी तिसरा दिवस येईपर्यंत सुद्धा अगदी हे छान असे मऊ लुसलुशीत राहतात. बरं अजिबात खराब होत नाहीत, कारण आपण यामध्ये भरपूर असा मेथीचा वापर केला आहे, भरपूर तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते अजिबात कडक, चिवट, वातट होत नाही. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्हाला यामधलं काय आवडलं नाही किंवा तुम्हाला कुठली गोष्ट खटकली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.